Shirdi नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे उमेदवारांसाठी कॉर्नर सभा घेत मैदानात उतरले. दरम्यान प्रभाग क्रमांक दहा मधील भाजपा महायुतीचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार असलेले नितीन पाराजी कोते यांच्या प्रचारासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील रिंगणात उतरले. त्यांनी प्रभागातील मतदारांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. यावेळी गणेश प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सत्कार करून त्यांच्या उपस्थितीबद्दल आभार व्यक्त केले. या प्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, शिर्डीत अपक्ष उमेदवारांची अशी परिस्थिती आहे की कोणता उमेदवार कुठं प्रचार करतो हेच कळत नाही. हे अपक्ष उमेदवार पंधरा दिवसाचे पिक्चर आहे, त्यामुळे त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. महायुतीचे उमेदवार नितीन पाराजी कोते यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या आणि काम करण्याची संधी द्या, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी गणेशवाडीतील रखडलेल्या विकासाबाबत मुख्य रस्ता लवकरच रुंदीकरण करणार असून उपनगरातील राहिलेल्या रस्त्यांची कामही लवकरच पूर्ण होतील, तर अनेक वर्षापासून साई शताब्दी नगरमधला राहिलेला रस्ताही लवकर पूर्ण होईल, असं आश्वासन युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी दिलं. या प्रसंगी गणेशवाडी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येक भागामध्ये जावं लागतं, मतं मागावं लागतात. आज आपल्या समोर आम्ही महायुतीच्या वतीने तीन उमेदवार दिलेले आहेत. सर्वात प्रथम आमचे सहकारी माननीय नितीन पाराजी कोते हे आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर महिलांमधून आम्ही कोते वैशाली दत्तात्रय यांची उमेदवारी दिलेली आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी विष्णू थोरात यांचे मिसेस जयश्री विष्णू थोरात यांना उमेदवारी दिलेली आहे. गणेशवाडी आणि या परिसरामध्ये गेले कित्येक वर्षापासून आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर प्रेम केलेलं आहे. निवडणूक कुठली असेल, गेल्या पंचवीस वर्षामध्ये शिर्डी नगर पंचायत स्थापित झाल्यापासून शिर्डी नगर पंचायतची आता नगर परिषदेची पहिली निवडणूक आहे. पंचवीस वर्षामध्ये शिर्डीकरांनी एकदाही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना सोडून दुसरं कोणालाही निवडून दिलं नाही, याबद्दल सगळ्या शिर्डीकरांचे मनापासून आभार. ही निवडणूक आपली आहे. ही निवडणूक शिर्डीच्या भविष्याची आहे. ही निवडणूक आपल्या मुलाबाळांच्या सुरक्षतेची आहे. ही निवडणूक आपल्या मुलाबाळांच्या रोजगाराची आहे. ही निवडणूक आपल्या माता भगिनींच्या सुरक्षतेची आहे. गेले चाळीस वर्ष या शिर्डीमध्ये या शिर्डीच्या ग्रामस्थांनी आठव्यांदा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आमदार म्हणून निवडून दिल्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. लोक येतात जातात. आज राजकारणामध्ये किती असे लोक आहेत मी तर बरेचसे चेहरे आज पहिल्यांदाच पाहतो रिक्षावर, काही पंधरा दिवसापूर्वीच उमेदवार झालेत. याच्यापैकी एक जण फॉर्म भरायच्या दिवशीच पहिल्यांदा शिर्डीमध्ये आला. पंधरा दिवसामध्ये शिर्डीमध्ये येऊन यांना नगरसेवक व्हायचंय, यांना नगराध्यक्ष व्हायचंय, हे विसरून गेलेत की हे जरी पंधरा दिवसामध्ये आले असेल आणि आमचे उमेदवार जरी नवे असतील तर या उमेदवारांपाठीमागं चाळीस वर्षाचा विखे पाटील परिवाराचा त्याग लपलेला आहे आणि त्या त्यागाला जनता कधी विसरणार नाही. आज ही निवडणूक फक्त तुमची आणि माझी नाही, या निवडणुकीच्या माध्यमातून जे शिर्डीसाठी आपण काम करायला सुरू केलं, आपण चोवीस तास प्यायला पाणी देतो, कचऱ्याचं संकलन प्रत्येक गावामध्ये होतंय, प्रत्येक गल्लीमध्ये होतंय, रस्ते प्रत्येक गल्लीमध्ये झालेत. महिला म्हटल्या तुम्ही प्रदीप मिश्रा महाराजांना आणा, ते पण आपण आणले, शिवपुराण कथा पण झाली. अशी कुठलीही मागणी नाही जे आपण या शिर्डीच्या नागरिकांच्या सांगण्यावर पूर्ण केली नाही. एक मुद्दा आपल्याकडून राहिला होता मागच्या नऊ महिन्यापूर्वी, मागच्या नऊ महिन्यापूर्वी जेव्हा याच परिसरामध्ये, ताराभाऊ बरोबर आहे, याच परिसरामध्ये आपले तीन नागरिक जेव्हा सकाळी बाहेर चालायला निघाले तेव्हा त्यांचा रस्त्यावर चालताना पहाटे खून झाला. आणि त्या दिवशी आपण ठरवलं की आता बस, आता शिर्डी अजून सहन करणार नाही. नऊ महिन्यापासून सगळे गुन्हेगार काढू काढू बाहेर ठोकले, हे फक्त सुजय विखेच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. नऊ महिन्यामध्ये एकही अशी घटना घडली नाही. आणि मी तुम्हाला शब्द देतो, ही संधी साईबाबांच्या आशीर्वादाने चालून आलेली आहे. उमेदवार कोण आहे, काय आहे, काही आपल्याला पाहायचं नाही. दोन तारखेला आतमध्ये गेल्यानंतर तीन कमळ दाबायचे, जिथं कमळ तिथं बटन दाबा. माझी जबाबदारी पुढची आहे की मी जे आपण या शिर्डीला स्वच्छ करणार आहोत, हे शिर्डीला सुरक्षित करणार आहोत, शिर्डीला समृद्ध करणार आहोत, ही आपली जबाबदारी. ही निवडणूक आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्वाची निवडणूक. शिर्डीमध्ये होणारा थीम पार्क, शिर्डीमध्ये होणारी एम I D C ही आपल्याला पूर्ण करायची आणि हे पुढचे पाच वर्ष अत्यंत महत्वाचे आहेत. आज तुमच्या आशीर्वादाने आपण या मतदारसंघामध्ये आमदार झालो, तुमच्या आशीर्वादाने आपण मंत्री झालो आणि या मंत्रिपदाचा उपयोग आज शिर्डीमध्ये पाहत असाल आपण प्रत्येक गल्ली बोळ्यामध्ये संस्थांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक आपणच करू शकतो हे या परिसराला माहिती आहे. अनेक वर्ष चाळीस चाळीस वर्ष राहतात. आपण आज ही संधी आपल्याला चालून आली. तेवीस झिरो एकदा आपल्याला करायचं आहे. एकदा आपल्याला अशी परिस्थिती आणायची आहे की तुम्ही विचार करा की शिर्डीची ही पहिली निवडणूक आहे जेव्हा समोरचा पूर्ण पॅनल सुद्धा तयार झालेला नाही.
समोरचे उमेदवार उभे राहायला तयार नाही. कोणी कूलर घेतलंय, कोणी छत्री घेतली, कोणी फॅन घेतलाय, कोणी बूट घेतलाय, कोणी रिक्षा घेतली, काय काय चिन्ह आहे मलाच माहित नाही. पांगुळ गाडा, एक जण पांगुळ गाडा घेऊन पण बसला. अशी परिस्थिती शिर्डीमध्ये आहे की कोण उमेदवार कुठे प्रचार करू राहिला ताराभाऊ काही कळत नाही. काल तीन नंबरचा सहा नंबर मध्ये मत मागत होता, सात नंबरवर नऊ मध्ये नमस्कार करतोय. एक जण मराठवाड्याहून बीडून हॉस्पिटलला दाखवायला आला, त्याला पॅम्पलेट देऊ राहिला. हे पंधरा दिवसाचे पिक्चर आहेत. हे यावेळेस आले, यांना फ्लॉप करून टाका, यांना सोडून द्या. आपण कमळ या चिन्हावर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये या शिर्डीचा विकास, सुरक्षित शिर्डी आणि एकदा तेवीस झिरो करून दाखवा. मी तुम्हाला दोन वर्ष मागतो, दोन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये गुन्हेगार मुक्त शिर्डी करायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आणि ते सुजय विखे करून दाखवणार. आणि तुम्हाला माहिती आहे, जे मी बोलतो ते मी करतो. आजपर्यंत जे आपण शब्द दिले, आपण प्रसादालयाला विनंती, प्रसादालयामध्ये मोफत जेवण बंद करा मागणी करणारा मी होतो. संपूर्ण Maharashtra मध्ये माझ्यावर टीका झाली, पण आपण हा आपली भूमिका बदलली नाही. आणि ज्या दिवशी ते मर्डर झाले त्या दिवशी लोक म्हटले अरे खरंच झालं. प्रसादालयामध्ये बंद झाल्यामुळे निम्मे गुन्हेगार पळून गेले. हे भिकारी जे गुन्हेगाराचं सोंग घेत होते हे पळून गेले. ब्रेक दर्शन आपण लागू केलं. आता लोक फक्त पास घेऊन तीन टाइम दर्शनाला फक्त येऊ शकतात. म्हणून लोकांच्या हॉटेलचा व्यवसाय वाढला, लोकांचा व्यक्तिगत व्यवसाय वाढला. आणि मला हा प्रश्न पडतो की जर ताराभाऊ आपण तिरुपतीला जाऊन आपल्याला जर बुकिंग केली ऑनलाईन तर आपल्याला दोन दिवस अगोदर जावं लागतं. आपल्याला दोन मुक्काम केल्याशिवाय तिरुपतीला दर्शन मिळत नाही. तोच नियम साईबाबांच्या मंदिरामध्ये लागू होणार की जे ऑनलाईन दर्शन करू इच्छितात त्यांनी एक दिवस शिर्डीला मुक्काम करणं बंधनकारकच आहे. शिर्डीमध्ये लोक राहायला पाहिजे, नाही तर आपण कुठे जायचं? म्हणजे लोक इथे येत आहेत आणि आपण हैदराबादला जायचं का? आपल्याला आपला व्यवसाय, आपला प्रपंच उभा करण्याची पूर्ण मुभा आहे. आपण स्वतंत्र आहोत आणि शिर्डीचा युवक हा आपला रोजगार या शिर्डीमध्ये शोधणार. हे सगळे नियम आपण बनवणार आहोत. हे नियम फक्त साई भक्तांची सवलत पण आपल्याला चालणार नाही, आपल्याला आपल्या मुलांचं भविष्य पण पाहणं आवश्यक आहे. आता मी चव्वेचाळीस वर्षाचा झालो परवा, माझं स्वप्न आहे आणि मी तुम्हाला अगोदर बोललो आणि आजही बोललो आणि सुजय विखे करून दाखवणार की लवकर संस्थांचे विश्वस्त मंडळ आल्यानंतर जो पहिला ठराव होईल की शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये International cricket stadium Sujay Vikhe उभं करणार, हा पण शब्द तुम्हाला. मी चव्वेचाळीसचा आहे, माझं स्वप्न आहे की पन्नाशीला पोचूस तर पन्नाशीला पोचूस तर एक I P L तर शिर्डीला आपण करून दाखवते, शब्द सुजय विखेचा. हे आपल्याला करायचंय. समोरच्यांकडे काहीच नाही, ते आज आलेत, पडल्यानंतर परत निघून जाणार, यांना परत पाठवून द्या. चाळीस वर्षापासून दर पाच वर्षाला एक नवा पिक्चर आपण पाहतो, कुणीतरी येतं, भाषण करतं, तुमच्या वेदना मी तुमचाच आहे, पण तुम्ही कधी स्वीकारलं नाही. आता हे नवीन आलेले गडी पण परत पाठवून द्या. शिर्डी आपल्याला स्वच्छ करायची आहे, शिर्डी आपल्याला सुरक्षित करायची आहे. यासाठी आपण भारतीय जनता पार्टी कमळ हे चिन्ह मतदान केंद्रावर गेल्यानंतर जिथं कमळ दिसेल तिथं आपण बटन दाबा, आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आपला हाच ना गणेश ताजा रस्त्याचं रुंदीकरण म्हटले करा. मी मगाशी पण गेलो तिकडे एका गल्लीमध्ये, ते म्हटले आमचा रस्ता अँब्युलन्स आली पाहिजे. आता इथं सगळे वादाचे मुद्दे आहेत. या जमिनी कोणी दिल्या, कोणी घेतल्या, ते घेऊन घरं बांधले, कोणी रस्त्यातच घर बांधून टाकलं, कोणी रस्त्याच्या बाहेर घर बांधलं. सामंजस्याने सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन गणेशवाडीचा रस्ता आपण पूर्णपणे रुंद करणार, ज्याने की दोन गाड्या आल्या गेल्या पाहिजेत, हे प्रयत्न आपण इथं करणार आहोत. हे सगळ्या गोष्टी, ही शिर्डी वाढलेली आहे, शिर्डीची लोकसंख्या वाढलेली आहे, पण या शिर्डीमध्ये आपण जनतेला जे लागतं, लोकांना जे लागतं ते आपण त्यांना करून देणार आहोत. मला विश्वास आहे की आपण सगळेजण येणाऱ्या कालावधीमध्ये देखील जे प्रेम आणि आशीर्वाद माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर दाखवलं, जो आशीर्वाद चाळीस वर्षापासून तुम्ही आम्हाला दिला, तोच आशीर्वाद या दोन तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून तीन कमळ दाबा, अध्यक्ष आणि या दोन्ही उमेदवारांना तुम्ही बहुसंख्य मताने निवडून द्याल, ही विनंती या ठिकाणी करायला मी आलेलो आहे. परत एकदा आपल्या सगळ्यांना बराच वेळ थांबावं लागलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी मनापासून माफी मागतो. आपण सगळे आलात, सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.